MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांमधील महापौर पदासाठीच्या आरक्षणाची सोडत आज निघत असतानाच दुसरीकडे महापालिकांमध्ये कोणता पक्ष बहुमतात आहे आणि कोण या महापौर पदावर दावा सांगणार यासाठी आकड्यांची जुळवाजुळव सुरू आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये तर एकत्र निवडणूक लढणाऱ्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपलाच महापौर बसण्यावरून एवढी चुरस होती की अखेर शिंदेंनी ज्या राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरुद्ध निवडणूक लढली त्यांनाच पाठिंबा घेतला आहे. राज ठाकरेंच्या मनसेनं हा पाठिंबा दिल्यानं दुसरीकडे उद्धव ठाकरे दुखावले असून राज ठाकरेंनीही खासदार संजय राऊतांशी संवाद साधताना हा निर्णय स्थानिक पातळीवर घेण्यात आल्याचं सांगितलं आहे. कल्याण डोंबिवली पॅटर्नमुळे मुंबई महानगरातील दहा महानगरपालिकेमध्ये अगदी एकमेकांविरोधात लढलेल्या या पक्षांचीही युती होण्याचे मार्ग मोकळे झाले आहेत की काय अशी चर्चा असतानाच आता मनसेचे नेते बाळा नांदगावकरांनीही असेच संकेत दिले आहेत. पत्रकारांशी संवाद साधताना नांदगावकरांना कल्याण डोंबिवलीत झालं ते मुंबईत घडणार नाही असा सवाल विचारण्यात आला. यावर नांदगावकरांनी यावर आता भाष्य करणं योग्य ठरणार नाही, कारण राजकारणात काहीही घडू शकतं. चंद्रपूरला भाजपा आणि काँग्रेस एकत्र आहेत, कोकणात एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष एकत्र आहे असं उत्तर दिलं. ज्यांच्या विरोधात लढला त्यांच्यासोबत जात आहात असं म्हणत पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्यावर नांदगावकरांनी आम्ही कुठं गेलो त्यांच्यासोबत, तो निर्णय स्थानिक स्तरावर झाला आहे, तिथल्या नेत्याला अधिकार दिलेले, तसा निर्णय त्यांनी घेतला आहे असं उत्तर दिलंय. कुठे कोणता निर्णय घ्यायचे यासाठी ठाकरे बंधू मुरलेले आहेत. मुंबईमध्ये काय होऊ शकतं हे मी आता सांगू शकत नाही असंही नांदगावकर म्हणाले आहेत. नांदगावकरांनी केलेल्या विधानामुळे वेगवेगळ्या शक्यता व्यक्त केल्या जात असतानाच ठाकरेंची युती तोडून सहा जागांसहित राज ठाकरे कल्याण डोंबिवलीप्रमाणे सत्तेत सहभागी होण्यासाठी भाजपा आणि शिंदे सेनेला पाठिंबा देणार का अशी शक्यताही व्यक्त केली जाते आहे. सध्या भाजपाकडे एकोणनव्वद आणि शिंदेकडे एकोणतीस जागा आहेत, म्हणजेच युतीकडे एकशे अठरा जागा आहेत. त्यामध्ये सहा जागांची भर पडून बहुमताचा आकडा अधिक मोठा होईल आणि सत्तेतील नगरसेवकांची संख्या एकशे चोवीस वर जाईल.